नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. मी तुम्हाला म्हणजे 29 नोव्हेंबर रोजीच्या मी तुम्हाला आज लास्टच्या महिन्याच्या बाजार दाखवतो मित्रांनो वैजापूरच्या. या बाजारामध्ये मित्रांनो संपूर्ण आदिवासी भागातील जे शेतकरी आलेले असतात, मी त्यांच्या बाजारात बैलजोड्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे व किमती वगैरे कशी असतात ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. इथं कामाची गॅरंटी कशी असते मित्रांनो, ते पण मी तुम्हाला संपूर्ण कळवून दाखवून देणार शेतकरीकडून. कारण की मित्रांनो, हा जो बाजार आहे या बाजारामध्ये कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. आणि काही ठराविक जे एक दोन शेतकरी असतात ज्यांची काही ओळख वगैरे असते मित्रांनो, ते शेतकरी म्हणजे आपल्याला बैलजोड्या उधार पण देऊ शकतात जर ओळख राहिली तर. नाहीतर हा बाजार जे आहे उधारच्या बाजारने मित्रांनो कॅश वगैरे व्यवहार होतो आणि आपल्या म्हणजे छातीवर दगड ठेवून आपल्याला बैलजोडी घेऊन जावी लागते मित्रांनो. कारण की ते चालेल का नाही चालेल त्याची गॅरंटी घरी जाऊन काहीच नाही राहत मित्रांनो. या बाजारामध्ये असं असतं मित्रांनो. जर आपल्या चॅनल जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. आणि साईडला बघा असं लाईकच्या अंगठ्यासारखं बटन असेल आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला, तिथं लाईक करा मित्रांनो. मी तसेच तसे आपले तुम्हाला चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील मित्रांनो. चला मग आता बघू वैजापूर बाजारामध्ये काय आलं आहे आज नवीन मी शेतकरी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता हा जो बाजार आहे वैजापूरचा बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, इकडे पण शेतकरी आलेले या साईडला बैलजोड्या भरपूर ठिकाणी बांधून दिलेले आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा म्हणजे कमी कमी रेटच्या पण जोड्या दाखवणार आहे व जास्तीत जास्त रेटच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. सहसा म्हणजे या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो संपूर्ण आदिवासी भागातील शेतकरी आलेले असतात बैलजोड्या विक्रीसाठी मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता बघा तुम्ही, या साईडला जोड्या आहे. अपने जोड़े क्या भैया? ऐसा है क्या? ये जोड़े क्या?
नहीं, उधर वाली जो।
वो जोड़े क्या पूरी? ऐसा है क्या? चालू है काम में?
हाँ।
सब काम में चालू है क्या? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे इसकी भाई?
50।
50,000 बोल रहे क्या जोड़ी के?
जोड़ी के।
कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, हो जाएगा।
हो जाएगा. बताने की कीमत है सिर्फ. क्या नाम है तुम्हारा?
मेरा सुभाष नाम।
सुभाष नाम है क्या? कहाँ के हो?
मैं घाघर खेड़ा का।
दानखेड़ा का हो क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास भाई? मोबाइल नंबर है तुम्हारा? बोलो.
रहने क्या काम करेंगे?
मतलब देखो, तुम्हारी जोड़ी का अभी मैं ऑनलाइन पे वीडियो डाल रहा है, तो तुमको कॉल करेंगे खरीदी के लिए शेतकरी लोग कि हमको जोड़ी खरीदी करने की है. तुम्हारे पास नंबर?
अभी रहने दो तो आदमी।
ठीक आहे मित्रांनो, त्या भाऊकडे मोबाईल नंबर आहे पण त्या भाऊला सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपण त्याचा मोबाईल नंबर घेत नाही. इसके सिंगल की क्या किंमत है आणि?
25 इसकी।
25,000 इसकी. हो जाएंगे कम ज़्यादा व्यवहार में? तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या जोडची 50,000 रुपये किंमत सांगताय ते भाऊन ते आणि याची 35,000 रुपये किंमत सांगताय. वासरा बघा तुम्ही, यांना कसं आहे मित्रांनो शिकवावं लागेल वासरांना. मी तसंच तुम्हाला बऱ्याचशे छोटे मोठे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर बघा मित्रांनो, आपले प्रॉपरचे व्यापारी सेंधवाकडचे, त्यांची जोडी आहे मित्रांनो. हे दांत में कैसे है दोनों ये?
छः छः दांत.
दांत में छः छः है क्या? सब काम में चालू है क्या, कि सिखाना पड़ेगा? सब काम में चालू है क्या? ऐसा गारंटी रहेंगे दादा?
हाँ.
ऐसा है. कीमत क्या बोल रहे हैं इसकी?
उनके 72.
हाँ, 72,000 बोल रहे, कम ज़्यादा हो जाएगा ये वार में?
72. हाँ, हो जाएगा ना.
ऐसा है क्या? ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्ही, 72,000 रुपये किंमत आहे वासरांची. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, वासरं बघा मित्रांनो, वासरं पण चांगलं आहे, संपूर्ण कामाला चालू आहे सांगताय ते शेतकरी. वासरं पण बघा तुम्ही, क्वालिटी आहे मित्रांनो वासरांची. सेंधवाचे व्यापारी आहे नेहमी, म्हणजे इथं वैजापूर बाजारामध्ये शनिवारी येत असतं मित्रांनो विक्रीसाठी. त्यांचं नाव वगैरे विचारू आपण. आपका नाम क्या है दादा? हा, राजेश खन्ना. तर मित्रांनो, राजेश खन्ना म्हणून नाव आहे त्यांचं. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. बाजारातील मी तुम्हाला बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो तरी. बघा तुम्ही इकडे, आता इकडे पण जोडे आलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांच्या किमती पण कव्हर करून दाखवून देतो. कितने दात है भैया ये?
छह दांत, चार दांत.
चार दात, छः दात के दादा? ऐसा है क्या? चालू है सब काम में?
सब काम में चालू, आप भी जोत लेना.
तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही, जोतून घ्या म्हणे सांगताय ते व्यापारी. आपण किसान है क्या व्यापारी दादा? किसान है कोई व्यापारी हो आप?
व्यापारी है पण चालू है, तो जोत के लेना.
ऐसा है क्या?
हाँ, आप भी जोत ले तो दोनों साइड गाड़ी में चक्का बंद है.
ठीक है. ऐसा है. तर मित्रांनो, सांगताय ते.
आप भी जोत लेना, खांदा भी देख ले उसका, खांदा भी देख रही
खांदा भी देख लो, मतलब है पूरा एक जैसा है. शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही, पूर्ण एकसारखा खांदे दोघांच्या, बघू शकता.
ये देख ले, खांदा भी देख.
चार दात छे दात आहे ना?
हाँ, ये पूरा ये खांदा भी
ऐसा है क्या? पूरा है ऐसा. क्या बोल रहे दादा कीमत इसकी?
50 बोल रहा मैं.
50,000 बोल रहे हैं क्या? सब गाड़ी वक्कर में चालू है सब के लिए?
हाँ, सब में
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
है नहीं,
बोलो. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. 50,000 रुपये किंमत सांगताय. व्यापारीची जोडी आहे मित्रांनो, व्यापारीची जोडी आहे मित्रांनो.
हमारा नंबर आप
सेंधवा क्या हो क्या? तर बघा मित्रांनो, सेंधवाची आहे. नाम क्या बोला आपका दादा?
राजू.
राजू दादा. बारेला क्या?
हाँ,
ऐसा क्या? मोबाईल नंबर बोलो राजू दादा. बघा शेतकरी बांधवांनो, जोडी पूर्ण एक सारखी आहे.
तो नंबर बाद में कर लेंगे नहीं.
तर बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, एक सारखी आहे. इथं कसं आहे शेतकरी बांधवांनो, जो व्यक्ती मोबाईल नंबर देतो आपण त्याच्याच मोबाईल नंबर घेण्याचा प्रयत्न करतो, कारण की इथं बाकीचे जे काही शेतकरी असतात ते मोबाईल नंबर वगैरे देत नाही मित्रांनो, कारण की इथं मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, इकडे पण जोडी आहे, एकसारखी जोडी, पूर्ण मोठ्या साईजची जोडी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, ही जोडीची किंमत मित्रांनो लाखापेक्षा वरती असेल, बघू शकता तुम्ही. जोडी पण आहे मित्रांनो एकसारखी पूर्ण जोडी बघा तुम्ही, पूर्ण मोठ्या साईजची जोडी मित्रांनो. इकडे आपल्या चोपड्याकडचे व्यापारी आले मित्रांनो खरेदीसाठी, बघा तुम्ही.
व्यापारी देखिए.
सबसे मंडी में एक नंबर जोड़ी.
एक नंबर जोड़ी महाराजा. कैसे है महाराज दांत में?
दांत पूरा गया भाई.
दांत में पूरा हो जाएगा क्या?
एक छह दांत है, एक पूरा हो गया.
एक छः दांत, ये पूरा हो जाएगा. क्या कीमत बोल रहे हैं महाराज इसकी?
80 बोल रहे भाई साहब.
80 बोल रहे हैं क्या?
ज्यादा कम हो जाएंगे.
कम ज़्यादा हो जाएगा ये बार में?
जाएंगे.
ऐसा है क्या?
तो बाजार है.
कॉन्टैक्ट नंबर है तुम्हारा?
नहीं है नंबर.
कॉन्टैक्ट नंबर नहीं है क्या? कहाँ के रहने वाले हो महाराज आप?
ये अपने काबरी के.
काबरी के हो क्या? गारंटी रहेंगी सब महाराज इसकी?
हाँ, एमपी में.
ऐसा क्या?
ठीक है ये.
MP का माल आहे पुरा. तर बघा शेतकरी बांधवांनो, जोडी बघा तुम्ही. एक सहा दात आणि एक पूर्ण झाला आहे दाताला. मार्केटमध्ये अशी जोड कुणाकडे नाही आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजची जोडी आहे. जोड पण आहे मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे. बघू शकता तुम्ही. 80,000 रुपये किंमत. सब काम में चालू आहे. 80,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, इकडे पण एक ही व्हाईट जोडी आहे. काही इकडे म्हणजे लेंडी जातीच्या जोड्या पण आलेल्या आहे. हा बघा तुम्ही, जे काही चांगले जोडी असतील मित्रांनो, मी तेच तुम्हाला कव्हर करून दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बाकीच्या जोड्यांच्या तर काही कव्हर करून दाखवत नाही मी तुम्हाला. इकडे मित्रांनो 40,000 50,000 रुपये रेटची जोडी असते, बघा तुम्ही. आणि इकडे बरेचसे शेतकरी पण आलेले आहे विक्रीसाठी. कसं आहे मित्रांनो, बाकीचे जे इथले प्रॉपरचे जे शेतकरी, छोटे मोठे व्यापारी असतात, ते किमती वगैरे काही सांगत नाही मित्रांनो आणि घाबरतात ते माहितगिरी देण्यामध्ये. त्यामुळे मी एवढं काही त्यांना जास्त विचारपूस करत नाही आणि मी तुम्हाला फेरफटका म्हणून एक कवर करून दाखवून देतोय मित्रा व्हिडिओ. बघा मित्रांनो, आता इकडे शेतकऱ्यांच्या पण जोड्या आहे. मी तुम्हाला चांगल्या चांगल्या जोड्या कवर करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जे म्हणजे असे विनाकामाचे जे बैल आहे ते काही दाखवत नाही मी तुम्हाला. आता इकडे बघा, इकडे पण ही जोडी आहे. जोडी पण बघा तुम्ही, पूर्ण एकसारखी जोडी आहे मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, क्वालिटी बाजू वासरं आहे मित्रांनो. नमस्कार दादा, कैसे दांत में दोनों वगैरे?
करदाते.
दांत में करदाते है क्या? चालू है काम में सब काम? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही है इनकी?
50,000.
50,000 बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा ये और में? हो जाएगा क्या? गाड़ी वखर की गारंटी मिलेंगी? आपका मोबाइल नंबर बोलो ना.
97.
97.
52.
52.
96.
96.
06.
06.
41.
41. क्या नाम आपका?
जामलाल.
जामलाल दादा. मित्रांनो बघा, जामलाल दादा म्हणून बारेला आहे, दुगानीचे ते. जर खरेदी करायची असेल तुम्हाला तर 50,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे. बघू शकता तुम्ही, वासरांची पण क्वालिटी आहे मित्रांनो. करदात सांगताय ते, बघू शकता. तुम्हाला मोबाईल नंबर दिला आहे त्यांचा कव्हर करून चॅनलच्या माध्यमातून. जर खरेदी करायची असेल तुम्ही वैजापूर बाजारामध्ये येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर पण तुम्ही संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता बघा मित्रांनो, इकडे पण एक जोडी आहे, चांगली जोडी आहे. या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बघा तुम्ही जोडी बघा तुम्ही. कैसे रे भाई, दांत में पूरे हो जाए क्या?
अच्छा.
क्या बोल रहे कीमत इसकी? 70,000 बोल रहे क्या? ज़्यादा कीमत हो जा रही है इसको तो, 70,000. ठीक है, बताने की कीमत है, ये बारे में हो जाएगा कम ज़्यादा हो जाएगा क्या? क्या नाम है तुम्हारा? हीरा लाल. क्या कहाँ के रहने वाले हो भाई? चिरमेले के हो क्या? ऐसा क्या? क्या मोबाइल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल नंबर तो नहीं.
बता देने आता क्या? ठीक आहे. तर मित्रांनो, बघा तुम्ही, 70,000 रुपये किंमत सांगितली त्या भावाने. जर तुम्हाला जर पटत असेल, आवडत असेल जोडी तर संपर्क करा, नाहीतर सोडू शकता मित्रांनो तुम्ही जोडी. साईडला बघा तुम्ही, सांगताय ते गाडीची चालू आहे म्हणे बैलगाडी वगैरेला. जोडी पण आहे मित्रांनो. बघा तुम्ही, जोडी पण थोडी किंमत जास्त सांगितलेली आहे मित्रांनो व्यापारीने. नाहीतर बघा तुम्ही, इथं बाजार एवढा खास भरलेला नाही आज. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही वैजापूर बाजारामध्ये येऊन बैलजोड्या खरेदी करा. चांगला बाजार आहे मित्रांनो आणि या बाजारामध्ये कॅश वगैरे व्यवहार होतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.